थंडी आहे का ताई तिकडे? हो आहे थोडीशी, जास्त नाही.
चुली मग थंडी सुरू
थंडीच नाही सध्या, थोडीशीच आहे.
नको तिकडं.
हाय ताई, हाय अनुजा ताई, खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी कुठं गायब झाल्या होत्या? दिवाळीसाठी जा गेलत्या की काय?
गाड्या मागे सर त्यात काय
गावाला गेले होते हो का? मी तरी म्हटलं अनुजाताई आल्याच नाही, कुठं गायब झाल्या असेल, दिवाळीसाठीच गेल्या वाटतं. प्रवीण मसालाच आहे, दुसरा काहीच नाही. बोला.
आपल्याला सावध असतो.
आणि लोकांची सायकल होती म्हणत होते लडपटा.
श्री स्वामी समर्थ. कशी गेली दिवाळी ताई? चांगली गेली. उत्तम दादा, मी बिर्याणी बनवते. तुम्ही म्हणता ताई.
कशाला
चला बाय ताई, सर्वांना शुभरात्री. शुभरात्री. खूप खूप धन्यवाद. बाय दादा.
सांगितलं पुन्हा हे केलं नाही ते केलं. जा काय केलं. जा दोघं जण म्हणत काय.
खूप छान ताई, व्हेज बिर्याणी. नॉन व्हेज आहे, व्हेज नाही. नॉन व्हेज बनवते, नॉन व्हेज.
आता सोनं काय होतं आता.